अभी मैं
May. She is garden and landscaping designer and an active social worker. Married to Shri Manoj and blessed with son Aman and daughter Surbhi.
कोण आहे? हे हो गया ना?
मेंबर जो इंस्टॉल हुए हैं, that is the 100th member of our club. तो मैं सभी से निवेदन करती हूँ कि एक ज़ोरदार तालियां दीजिए हमारे न्यू मेंबर्स जिन लोग इंडक्ट हुए आज. Thank you everyone.
Me Vijay Bajare, president, Rotary South East Club, Nagpur. गेल्या 7 वर्षापासून मी रोटरी क्लबमध्ये कार्यरत आहे. यावर्षी माझी अध्यक्षपदासाठी निवड झालेली आहे.
माझं रोटरीच्या माध्यमातून व्हिजन आहे की जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहे त्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शालेय गणवेश, नोटबुक्स किंवा इतर शालेय साहित्य वितरित करण्याचा जवळपास यामध्ये 1100 विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. तसेच जिल्हा परिषद किंवा इतर प्राथमिक शाळांमधील प्रसाधनगृहे उपलब्ध राहत नाही, तर नव्याने प्रसाधनगृहाचे बांधकाम किंवा अस्तित्वातील असलेल्या प्रसाधनगृहाची दुरुस्ती हा देखील उपक्रम घेण्यात येत आहे. मेळघाट किंवा आदिवासी नक्षलग्रस्त भागात बाळंतविडा प्रोजेक्ट हा स्वयंसेवी संस्थेकडनं राबविला जात आहे, त्यामध्ये क्लबचं भरीव योगदान राहणार आहे. त्यानंतर जिओ दिलसे या कार्यक्रमाअंतर्गत दर महिन्याला आपण नवीन उपक्रम घेऊन ज्या संस्थेमध्ये दिव्यांग, निराधार किंवा अनाथ मुले आहे अशा मुलांशी संवाद साधून त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न व त्यांना आवश्यक असणारी आयटम्स, किट्स व धान्यरूपाने मदत करण्याचा आमचा संकल्प आहे. आमच्या रोटरी क्लबच्या सर्व सभासदांचं मला सहकार्य लाभत आहे. धन्यवाद.
मी past district governor Sangram Singh Bhosale. मला आपण इथं rotary club of Nagpur south ईस्टच्या installation प्रोग्रामला इथं आपण इथं उपस्थित झालो आहोत. Rotary club of Nagpur south ईस्टची सुरुवात 1991मध्ये याची सुरुवात झाली. त्यावेळेस आम्ही इथं 25 मेंबरच्या सुरुवात झाली. मला सौभाग्य मिळालं की त्याच्यामध्ये मला फाउंडर प्रेसिडेंट म्हणून येण्याचा मौका मिळाला. तेव्हापासून आज गेले 33-34 वर्ष आम्ही समाजसेवेच्या कार्यक्रमामध्ये आम्ही पार्टिसिपेट करत आलो आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या समाजसेवा आहेत, त्या म्हणजे शिक्षणाच्या दृष्टीने असो, पाण्याच्या दृष्टीने असो, हेल्थच्या दृष्टीने असो, मेडिसिनच्या दृष्टीने असो, अशा अनेक समाजसेवी प्रोजेक्ट्स आम्ही इथं इम्प्लिमेंट करतो. आणि एक प्रायमरी त्या पाठीमागचा उद्देश असतो की जो समाजाचा घटक ज्याला जास्तीत जास्त जरूरत आहे त्या घटकापर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, जे सध्या त्याच्यावर जायची आपल्याला विशेष काही गरज पडत नाही. वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, त्या स्कीमच्या माध्यमातून सुद्धा फायनान्सिंग होतं, ज्याच्यामध्ये एक आमचं एक जे आंतरराष्ट्रीय स्तरावर रोटरी फाउंडेशन ट्रस्ट आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा फायनान्सिंग होतं ग्रांट्सचं, आणि त्याच्या माध्यमातून मग मोठे प्रोजेक्ट्स त्याच्या याच्यातून होतात. आज सध्या आम्ही त्या 33 वर्षामध्ये इथं रोटरीच्या सर्वसाधारण याच्यात विश्वभरात 1 जुलैला टीम बदलती, जी की एक वर्षाकरता असते, ऑटोमॅटिक चेंज हा होत राहतो. तसं ह्या वर्षी म्हणजे 24-25 या वर्षात माझ्याबरोबर आमचे एक क्लबचे आता विद्यमान अध्यक्ष विजयजी बाजारे आहेत, क्लबचे सचिव आमचे माजी अध्यक्ष विवेक ठवकर आहेत, ज्योत्स्ना बाजारे आहेत आणि बाकी इतर सगळे सर्व मेंबर इथं उपस्थित आहेत. आज ह्या कार्यक्रमाकरता आम्ही इथं उभं राहिलो आहोत आणि इथून पुढं हे सगळे वेगवेगळे विविध प्रोजेक्ट जे आहेत हे आम्ही वर्षभर इथे त्यांना इम्प्लिमेंट करू. थोडक्यात थोडं सांगायचं, मागच्या वर्षी हे जे एक आमचं ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये आम्ही नक्सल एरियामध्ये तिथल्या एरियामध्ये तिथल्या लोकांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने त्या तिथल्या समाजापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि अनेक प्रोजेक्ट तिथं वर्षभरात केले जे की आम्ही ह्यावर्षीही त्याला कंटिन्यू पुढं करायचा आमचा प्लॅन आहे आणि आम्ही इम्प्लिमेंट करणारही, पण नुसताच प्लॅनवर आम्ही ठेवत नाही, त्याला इम्प्लिमेंटही तसंच करतो. माझ्याबरोबर माझे सर्व सहकारी आहेत, यांच्या माध्यमातून हे सगळं इम्प्लिमेंट होईल. आपण इथं आमच्या याच्यामध्ये आम्हाला येऊन आमच्या आमच्या वार्ताहर करायचा मौका दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.
हॅलो हॅलो, मी ज्योत्स्ना बाजारे, फर्स्ट लेडी आहे rotary club of south beach नागपूरची. आणि माझं असं हे आहे की रोटरीचे जे 7 एरिया ऑफ फोकसवर आहेत त्यांच्यावर आम्ही प्रोजेक्ट घ्यायचा प्रयत्न करू आणि नवीन टीमला माझी शुभेच्छा.
नमस्कार, मी कल्पना राजे भोसले, मी पास्ट प्रेसिडेंट आहे या क्लबची. रोटरीच्या माध्यमातून आम्हाला अनेक फायदे झाले. आत्तापर्यंत आम्ही जे केलं त्यातनं म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये आयुष्यात बऱ्याच गोष्टी आम्ही शिकलो रोटरीमुळे. तर असंच सगळ्यांनी रोटरी जॉईन करावी आणि नवीन टीमला माझ्याकडनं शुभेच्छा.
All. Good evening all. Congratulations, President Sir. Myself, Mrs. Hina Rupesh Sachdev, elected as Ladies Chair Committee. We will try to keep all the ladies in the club happy and cheerful. Thank you.
नमस्कार, मी विवेक ठवकर. यावर्षी मी क्लबचा मानद सचिव आहे आणि क्लबनी जे काही कार्यक्रम राखलेले, काय म्हणतात त्याला, प्लॅन केलेले आहेत, ते सगळे मला कार्यान्वित करायचे आहेत. त्या आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने ते कार्यक्रम राबवू क्लबचे. धन्यवाद.